आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
तुम्ही आहेत ना मग?
स्वागत आहे. त्या पाठीमागे ते
एक अत्यंत महत्त्वाच्या दिवशी आपण हा प्रेस कॉन्फरन्स घेतोय. अनेक विषय आपण सगळ्यांनी प्रश्न विचारले, त्याची उत्तरे त्यांनी दिलेली आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत असेल, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर एक सहा महिन्याच्या फरकानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि ही निवडणूक झाल्यानंतर
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत.
माईक माईक द्या त्याला, माईक द्या.
येत्या विधानसभेच्या निकालानंतर येत्या विधानसभेच्या निकालात धडा घेऊन स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये काही रणनीतीत बदल होणार आहे का? नवीन पर्याय घेऊन आपण लोकांसमोर येणार आहात?
समोर बसा की.
हे पहा, निश्चितच तुम्हाला ह्या महाराष्ट्रात लोकांची फसवणूक झाल्याचं लोकांना आता लक्षात आलेलं आहे. जी काही मतदार तुम्ही बघितलेली आहेत, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून असो, कृषी पंपाच्या लाईट बिलासंदर्भात असो, कर्ज माफी संदर्भात असो, काय ज्या फसवणुकीचे आश्वासन दिले गेले आणि लगेच जसं रंग बदलला जातो, निकाल लागल्या लागल्या हा रंग बदलला आहे, जनतेच्या लक्षात आलेला आहे. हा वन टाइम स्विंग आहे, हा आयडिओलॉजिकल स्विंग नाही. काही आपला वैयक्तिक फायद्यासाठी काही मतदार स्विंग झालेले. आयडिओलॉजिकली महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. शाहूंचा, फुलेंचा, आंबेडकरांचा हा विचार चालू ठेवणारा हा महाराष्ट्र आहे आणि हा तात्पुरता तुम्हाला जो स्विंग दिसतो तो ह्या पुढच्या काळात दिसणार नाही. पुन्हा एकदा उलट जादा ताकदीनं, लोकसभेपेक्षा जादा फरकानं जिल्हा परिषद, महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस पक्ष तुम्हाला पुढे येताना दिसेल. स्वाभाविक आहे, एकत्रित निवडणूक कुठे लढता येईल, कुठे वेगळी लढावी लागेल, ह्याबद्दल निर्णय वरिष्ठ घेतील, पण तुम्हाला जोरदार कमबॅक या ठिकाणी दिसणार.
चल
सांगलीला एकही मंत्रिपद मिळालं नाही. सांगलीला महायुतीनं एकही मंत्रिपद.
सांगलीत उत्तर देऊ, कोल्हापुरात मिळाले दोन, ऋतुराज दादा दोन
बोला बोला.
नाही, आता बरेचशी माहिती आदरणीय खासदार विशाल पाटील साहेबांनी दिलेली आहे आणि एक अत्यंत महत्त्वाच्या दिवशी आपण हा प्रे प्रेस कॉन्फरन्स घेतोय. अनेक विषय आपण सगळ्यांनी प्रश्न विचारले, त्याची उत्तरे त्यांनी दिलेली आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत असेल, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर एक सहा महिन्याच्या फरकानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि ही निवडणूक झाल्यानंतर अशा पद्धतीचा निकाल लागेल हे अपेक्षित कुणालाच या राज्यामध्ये नव्हतं.
आपण ही निवडणूक प्रक्रिया बघितलेली आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये काही संशयास्पद आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत आणि त्याच्याबद्दलची माहिती आदरणीय खासदार विशालदादांनी दिलेली आहे. आम्ही अनेक विषयांवर बोलणार होतो, त्यामध्ये आदरणीय खासदार विशालदादांनी या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर आणलेल्या आहेत. आज निवडणूक आयोगाकडे आम्ही सतरा सी फॉर्म असेल, सतरा ए फॉर्म असेल, ह्याच्याबद्दलची माहिती आम्ही त्या ठिकाणी मागितली. ती माहिती आजच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर पंचेचाळीस दिवसामध्ये दिली पाहिजे आणि ती देखील माहिती अजून आमच्याकडे दिलेली नाही. म्हणून अनेक प्रश्न ही आमच्या मनामध्ये आहेत की ज्या पद्धतीनं ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली यामध्ये कुठं काय संशय आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न आमच्या मनामध्ये नेहमी राहिलेला आहे. पराभूत जे आमचे पक्षाचे उमेदवार झालेले आहेत, आम्ही हा पराभव स्वीकारूनच पुढे या ठिकाणी गेलेलो आहे. पण आज या राज्यामध्ये ज्या पद्धतीची निवडणूक पुढे जायला पाहिजे ही न झाल्यामुळं एक संशयास्पद परिस्थिती या राज्यामध्ये अनेक लोकांच्या समोर आलेली आहे. अनेक लोक या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला जेव्हा भेटतात तेव्हा हा प्रश्न विचारतात की अशा पद्धतीचा निकाल कसा लागला, आणि हा प्रश्न फक्त आमच्या मनामध्ये नाही तर या राज्यामध्ये अनेक नागरिकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ही प्रक्रिया पारदर्शकपणे झाली पाहिजे ही भावना आमच्या मनामध्ये नेहमी राहणारच आहे. म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय खासदार विशाल दादा असतील, आदरणीय आमदार आसगावकर सर असतील, राहुल भैया असतील किंवा काँग्रेस कमिटीचे आमचे सर्व प्रमुख असतील यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी घेतलेले आहे. आणि आम्हाला विश्वास आहे आज ज्या पद्धतीनं पंच्याहत्तर वर्ष या निवडणूक प्रक्रियेला होतात त्या पद्धतीनंच येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक निवडणुका जेव्हा होणार आहेत, मग ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असतील किंवा अनेक निवडणूक असेल, ही अशा पद्धतीनं न होता एक चांगल्या पारदर्शकपणे व्हावी आणि लोकांना विश्वास या निवडणुकीच्या प्रक्रियेवर बसावा हीच अपेक्षा आमची या माध्यमातून असणार.
काय दादाला विचारलं असेल विचार. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आंदोलन तसेच पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेले आहे आणि ह्या पत्रकार परिषदेत माझ्यासोबत उपस्थित असलेले शिक्षक मतदारसंघाचे आमदार माननीय जयंतरावजी आसगावकर साहेब, आपल्या शहराचे माजी आमदार आमचे मित्र माननीय माजी आमदार ऋतुराजजी पाटील, माननीय शशांकजी बावचकर साहेब, माननीय सूर्यकांत पाटील बुदियाळकर साहेब, शहर अध्यक्ष सचिन चव्हाणभाई, भारतीताई पवार, शिवाजीराव कांबळे, भगवानराव जाधव व इतर जिल्हा कार्यकारिणीचे सर्व सदस्य, तालुका अध्यक्ष, तालुका कार्यकारिणी सदस्य, सगळे फ्रंटल ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकारी, मित्र हो, आज महत्त्वाचा मुद्दा आणि आजच्या पत्रकार परिषदेचं कारण, आज मतदार दिवस म्हणून आपण साजरा करतो आणि त्याचं कारण आहे की पंचवीस जानेवारी जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापूर्वी इलेक्शन कमिशनची स्थापना झाली आणि इलेक्शन कमिशनचा आज हा वाढदिवस खऱ्या अर्थाने आपण साजरा करतो. भारतीय जनता पार्टीनं एक त्यांच्या पक्षात तर धोरण केलेलं आहे की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर रिटायरमेंट घ्यायची आणि हे त्यांनी जरा जास्त सिरियसली घेतल्यामुळे इलेक्शन कमिशनला सुद्धा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे इलेक्शन कमिशनच रिटायर करायचा हा डाव हा भारतीय जनता पक्षाने आखलेला आहे. ह्या ठिकाणी जी निवडणूक झाली ती निवडणूक घेणं ही संविधानिक जबाबदारी इलेक्शन कमिशनची म्हणजे निवडणूक आयोगाची आहे. त्याच्यापासून ते दूर पळताना दिसतात आणि खास करून जे आत्ताचे निवडणूक निर्णय अधिकारी जे प्रमुख निवडणुकीचे आयुक्त आहेत त्यांचं नाव राजीव कुमारजी, हे राजीव कुमारजी इलेक्शन कमिशनर कमी आणि भारतीय जनता पक्षाचे कट्टर पदाधिकारी स्वयंसेवक ह्या पद्धतीने कामकाज करतात. खूप मोठे प्रश्नचिन्ह हे पहा, लोकसभेला महाराष्ट्रातून महाविकास आघाडीला चांगलं भरभरून यश मिळालं, पण यश मिळाल्यानंतरही आम्ही तेव्हाही सांगत होतो की इलेक्शनच्या प्रक्रियेत जी पारदर्शकपणा दाखवली पाहिजे ती दाखवता आलेली नाही. विधानसभेच्या निवडणुकीत पराभव झालेला आहे आणि पराभवाची सवय आम्हाला सगळ्यांना आहे, त्यामुळे पराभव झाला म्हणून आम्ही अशा कुठल्या गोष्टी बोलतो असं नाही. पराभव पचवून पुढे आम्ही सर्व कामाला लागलेलो आहेच, पण ज्या प्रकर्षाने दिसतात गोष्टी त्या लोकांपुढे जनतेपुढे मांडण्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आणि आजचा हा दिवस जाणून बुजून इलेक्शन कमिशनच्या वाढदिवसाचा निमित्त साधून आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतोय. तुम्ही पाहिलं असेल की काही प्रश्नांची उत्तरं देण्यात ते टाळतात. प्रामुख्यानं लोकसभे लोकसभा एकोणीस आणि लोकसभा चोवीस मध्ये खूप अत्यल्प म्हणजे फक्त पाच लाख मतदार राज्यात वाढलेले दिसतात. मात्र लोकसभेपासून विधानसभेपर्यंत चार महिन्याच्या काळात महाराष्ट्रात जवळजवळ पन्नास लाख नवीन मतदारांची नोंदणी ही झाल्याची दिसते. मतदार यादी एवढी आकडा का वाढला? मतदान संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ दहा पंधरा टक्के दहा ते तेरा टक्केची मतदानात वाढ सुद्धा झाली, ती कुणामुळे झाली, त्याचे कारण काय? एवढे वर्ष प्रयत्न करताना यश आलं नाही, ह्या बरोबर चार महिन्याच्या निवडणुकीत ह्यांना एवढं यश कसं काय आलं? पाच वाजेपासून सहा वाजेपर्यंत जे शहात्तर लाख मतदारांनी मतदान केलेलं आहे, त्यात त्यांचं म्हणणं आहे की काही काही ठिकाणी मतदान उशिरा चाललं त्यामुळे तो आकडा वाढला, पण हे स्पष्टीकरण त्यांना देता आलं नाही. आम्ही त्यांना विचारलं तरी सुद्धा तास वार तुम्ही आम्हाला आकडे द्या, तुम्ही जर ते सहा नंतर सुरू ठेवलं असेल तर कुठल्या कुठल्या बूथ केंद्रावर चालू ठेवलं, पाच ते सहा किती मतदान झालं, सहा ते सात वाढीव वेळ दिली तर त्या वाढीव वेळेत कुठे कुठे किती मतदान झालं, सात ते आठ किती झालं, मग नऊ पर्यंत चालू ठेवलं का दहा पर्यंत चालू ठेवलं. संध्याकाळी आपल्याला सुद्धा पत्रकारांना जी इलेक्शन कमिशननी आकडेवारी मतदार टक्केवारीची दिली आणि प्रत्यक्ष त्यानंतर मतमोजणी दिवशी जो आकडा आला त्या आकड्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि तफावत होती, हे जर स्पष्टीकरण त्यांना देता आलं नाही का? मतदानानंतर सुद्धा आपण आकडेवारी ज्यावेळी मागत होतो अधिकाऱ्यांना, ती सुद्धा पत्रकारांना सुद्धा आकडेवारी गेले दोन चार दिवस त्यानंतर दिली गेली नाही, आम्हाला सुद्धा निवडणुकीच्या प्रतिनिधी सुद्धा ही दिली गेली नाही. त्यामुळे आम्ही त्यांना काही पुरावे मागितलेले आहेत. पराभूत उमेदवारांना त्यांनी सांगतात की तुम्ही कुठे तुमची तक्रार असेल तर ती सांगावी. हे दुर्दैव आहे की ज्या बूथवर आमचा संशय आहे त्या बूथची फेर मतमोजणी मागितल्यास ती ह्या नवीन जे त्यांनी नियम काढलेला आहे की तुम्ही अर्ज करा त्यातनं तीही मिळणार नाही. फक्त त्याचा कम्प्युटरची जी चिप आहे ती चिप बरोबर आहे का चुकीची आहे हे एवढं बघायचंच अधिकार मिळेल. बरं, पाच टक्के मतदान हे व्ही व्ही पॅटवर का आम्ही मागणी केल्यावर त्यांनी फक्त पर असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी प्रत्येक विधानसभा क्षेत्रात पाचच मशीन असे ठरवणार आहे ज्या ठिकाणी ते व्ही व्ही पॅटचं आणि झालेल्या ई व्ही एमच्या मशीनचं मॅच करून देणार आहेत. बरं, जर काही लपवण्यासारखं नसलं तर स्वखर्चाने जर पराभूत उमेदवार त्या पूर्ण प्रक्रियेचा खर्च द्यायला तयार आहे, लोकवर्गणीतनं द्यायला तयार आहे, तर सर्व व्ही व्ही पॅटची फेर तपासणी करायला इलेक्शन कमिशनरला नेमका काय अडचणी निर्माण होतात? परवा आपण पेपरमध्ये वाचलं, इलेक्शन कमिशन सांगितलं जी व्हिडिओची मागणी आम्ही केलेली आहे की त्या ठिकाणी मतदार केंद्रावर झालेल्या व्हिडिओची मागणी केली आहे, त्यांनी नवीन ठराव करून निर्णय घेतला की हा व्हिडिओ सुद्धा आता उपलब्ध करून देण्यात येणार नाहीत. आणि काहीतरी विचित्र त्याच्यात स्पष्टीकरण देण्यात आलं की हे जर व्हिडिओ आपण बघायचा ठरवला तर हा व्हिडिओ बघायला सात आठ जन्म जातील. प्रत्यक्षात व्हिडिओ पाहत असताना एका व्यक्तीने व्हिडिओ पाहायचा नसतो, आपापल्या.